कर्जत-खालापूरची जनता विकासाला प्राधान्य देणारी - आमदार महेंद्र थोरवे. विधानसभा निवडणुकीचा ज्वर आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांची प्रचार सभा आज कर्जत येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेत आमदार महेंद्र थोरवे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत धनुष्यबाण चिन्हाचे बटन दाबून शिवसेनेचा भगवा फडकवा, असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले. यावेळी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले की, कर्जत-खालापूरची जनता विकासाला प्राधान्य देणारी आहे, त्यामुळे मतदार शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कर्जत फिरोज पिंजारी.
जनता पार्टीचे आमदार माझे सहकारी मित्र सन्माननीय संकल्पजी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय आमचे गुरुवर्य बंधू पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय तानाजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत. सन्माननीय शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. सन्माननीय वसंत शेठ भोईर उपस्थित आहेत. सन्माननीय दीपकजी बहिरे भारतीय जनता पार्टीचे व्यासपीठावर उपस्थित आहेत. माझा सहकारी आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर उपस्थित आहेत. आणि सन्माननीय आर पी आयचे नेते राहुलजी डालिमकर, त्यानंतर आमचे राजेश लाड यांनी मार्गदर्शन केलं आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व जनसमुदाय, महिला भगिनी, उशीर झालेला आहे तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. मी दिलगिरी व्यक्त करतो की प्रचार दौरा रॅली संदर्भात आज दिवसभर कर्जत ग्रामीणमध्ये फिरत होतो, उशीर त्यामुळे झाला. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत. परंतु बंधू, आज टिळक चौकातली सभा या ठिकाणी होत आहे आणि टिळक चौकात एकदा सभेतून बोललो का ते संपूर्ण तालुक्यात जात असतो. हा कर्जत तालुक्याचा इतिहास आहे. हा इतिहास आपण सारेजण जाणून आहात. आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्व माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी विकासाबद्दल माहिती दिली. पाच वर्षामध्ये काय विकास केला ते जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, राहुलजी डालिमकरांनी सांगितलं, सर्व नेत्यांनी या ठिकाणी विकासाबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे. माझी कर्जतच्या सुज्ञ बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आपण मला या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि कर्जतकरांना अपेक्षित नसताना सुद्धा जो विकास आपण साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिला, जो विकास आज संपूर्ण कर्जतच्या जनतेला दिसत आहे, असा शाश्वत विकास या कर्जतच्या मतदारसंघाचा मी उभा केला, तो साक्षीदार आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. या कर्जतचा शाश्वत विकास व्हावा, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या कर्जत शहराची असेल, कर्जत ग्रामीणची असेल, संपूर्ण मतदारसंघाची व्हावी, हा दृष्टिकोन ठेवून मी सातत्याने या पाच वर्षामध्ये काम करत राहिलो, राबत राहिलो. जी काही संधी मला आपण दिलेली आहे या संधीचं सोनं झालं पाहिजे या उद्दिष्टाने रात्रंदिवस कुटुंबालाही वेळ न देता संपूर्ण वेळ कर्जतच्या जनतेला दिला आणि जेवढा विकास साधता येईल तेवढा विकास या मतदारसंघासाठी मी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केला. योगायोगाने राज्यामध्ये सरकार आपलं होतं, या सरकारच्या माध्यमातून सातत्याने मोठा निधी आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे या ठिकाणी केला. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने कर्जतच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं. आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं, अनेक ऐतिहासिक विकास कामे या कर्जत शहरामध्ये आज उभी राहिलेली आहेत. ते कर्जतच्या जसं नैसर्गिक सौंदर्याचा तालुका म्हणून या कर्जत तालुक्याकडे पाहिलं जातं, कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर कर्जतचं विकासाचं सौंदर्य सुद्धा या पाच वर्षामध्ये उभं राहिलेलं आपण साऱ्यांनी पाहिलं. जो शाश्वत विकास मी या कर्जतचा उभा केलेला आहे तो आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे, संपूर्ण कर्जतकरांनी पाहिलेला आहे, संपूर्ण माझ्या व्यापारी बांधवांनी पाहिलेला आहे, सर्वसामान्य कर्जतकरांनी हा विकास पाहिलेला आहे. हा विकास आपल्या साऱ्यांसमोर उभा आहे. विरोधकांनी आज कितीही काही बोलू द्या, सर्वसामान्य लोकांना विकासाची जाणीव झालेली आहे आणि म्हणून मला आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआय म्हणून आपण या महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी सामोरं जात आहे. आज संपूर्ण मतदारसंघात जो उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, जागोजागी गावोगाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या ज्या गावामध्ये जाओ त्या त्या ठिकाणी महिला भगिनी असतील, युवक असतील, सर्वसामान्य जनता असेल. मी दोन हजार चौदाची विधानसभा लढलेलो आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला आपण या मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला आमदार निवडून दिलेला आहे.
परंतु दोन हजार चोवीस ची मित्रांनो निवडणूक आज सामोरं जात असताना जो जनसमुदाय आज उसळलेला आहे, ती पाच वर्षामध्ये मी केलेल्या विकास कामाची पोच पावती जनतेने मला दिलेली आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात बंधू आज विकास संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसत आहे आणि म्हणून उत्स्फूर्तपणे जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. आणि मला या गोष्टीचं फार समाधान वाटत आहे की कर्जतची जनता ही सुज्ञ आहे, कर्जतची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी आहे. आणि म्हणून जो विकास या मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये आम्ही उभा केलेला आहे तो विकास कर्जतच्या जनतेच्या समोर आहे. आणि तो विकास आपण सारेजण पाहत आहात की कशा पद्धतीच्या ऐतिहासिक डेव्हलपमेंट आज कर्जतमध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. सातत्याने पर्यटकांची रीघ ही कर्जतकडे वाढत चाललेली आहे. कर्जत तालुका हा फार्म हाऊसची चैन असणारा आशिया खंडातला सर्वात मोठा तालुका म्हणून कर्जत तालुक्याला ओळखला जातो. या तालुक्याचं नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर प्रत्येकाला मुंबईकरांना असेल, पुणेकरांना असेल, आजूबाजूच्या राज्याच्या नागरिकांना भुरळ पडलेलं आहे की माझा एक तरी प्लॉट कर्जतमध्ये असावा, असा कर्जतचा नैसर्गिक सौंदर्य आहे. आणि या सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर आपण दिलेली आहे. आज कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक कर्जतमध्ये येत आहेत. आज कर्जतचा चार फाटा आपण पाहतोय, फ्रायडे असेल, सॅटर्डे असेल, संडे असेल, सातत्याने त्या ठिकाणी ट्रॅफिकचं जाम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि म्हणून या पर्यटनाला चालना मिळावी या दृष्टीने आपण कर्जतचा असणारा नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडावी म्हणून आपण पाहिलं की महाराष्ट्रातली नव्हे तर जगातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती आपण कर्जतमध्ये उभारली गेली, ते कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. आणि म्हणून एक लँडमार्क कर्जतचं तयार झालेलं आहे. आपण जर साऱ्यांनी पाहिलं, सोशल मीडियावर जर आपण पाहिलं त्या ठिकाणी, तर कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये कर्जतच्या असणारी विठ्ठल मूर्ती आपण जर पाहिली, प्रवेशद्वार जर आपण पाहिलं तर हे प्रवेशद्वार त्या ठिकाणी आपण पाहताय की कर्जतच्या डेव्हलपमेंटमध्ये होणार हे एक ऐतिहासिक डेव्हलपमेंट आपण पाहताय. आणि येणारा पर्यटक त्या ठिकाणी येत असतो. आताही मी या सभेला येत असतो, त्या ठिकाणी प्रचंड गर्दी, त्या ठिकाणी बरेचसे त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक असेल, सर्वसामान्य कर्जतची जनता असेल, त्या विठुरायाच्या चरणी त्या ठिकाणी नतमस्तक होत असते. त्या ठिकाणी बसलेले असतात ते भाविक त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना त्या माध्यमातून मिळत आहे. आणि म्हणून हे विजन मी ठेवलेलं आहे. मी या मतदारसंघाचा आमदार झालो, पहिली टर्म माझी होती. मी कशा पद्धतीचा विकास करेल माझ्या व्यापाऱ्यांना माहीत नव्हतं, माझ्या सर्वसामान्य नागरिकांना माहीत नव्हतं की कशा पद्धतीचा विकास हा आमदार पहिली टर्म आहे कशा पद्धतीचं काम करेल. त्यातच सहा महिन्यापूर्वी सहा महिने आमदार होऊन झाले आणि कोविड सारखं महाभयंकर संकट आलं. या संकटाला सामोरं जात असताना सातत्याने त्या ठिकाणी या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि या सगळ्या कोविडच्या संकटाला सामोरं जात असताना आपण साऱ्यांनी पाहिलं की सर्वसामान्य कर्जतकरांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आपलं कर्जतचं सरकारी हॉस्पिटल असेल, खोपोलीला नव्याने आपण कोविड हॉस्पिटल उभारलं, ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या संकटाच्या समणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मदतीचा हात या मतदारसंघाचा आमदार म्हणून, आपला कुटुंब प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी दिलं गेलं. कर्जतचं आपण सगळ्यांना कल्पना आहे, कर्जत हे माझं शहर आहे, पण या शहराची अवस्था आपण जर पाहिली, आजूबाजूची डेव्हलपमेंट वाढत चाललेली होती, परंतु कर्जतचा पाणी प्रश्न हा पंचवीस ते तीस वर्षापूर्वीची असणारी पाणी योजना ही जुनी पाणी योजना त्या ठिकाणी होती. नव्याने कर्जतला पाणी योजना यावी म्हणून सातत्याने कर्जतकरांची मागणी होती आणि कर्जतकरांची ही मागणी पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सातत्याने साकडे घालून कर्जतच्या वॉटर स्कीमसाठी सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि भविष्याच्या पंचवीस वर्षाचा आपण कर्जतचा असणारा पाणी प्रश्न हा वाढीव जर किती जरी आपण शहरीकरण वाढलं तरी पाणी हा कायमस्वरूपी संपणार नाही, अशा पद्धतीची ही पाणी योजना आपण कर्जतकरांसाठी आणलेली आहे. कर्जतचा आपण कर्जत पनवेल रेल्वेचा आपण विषय प्रलंबित होता, याचा सुद्धा सातत्याने पाठपुरावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.